अरे महाराजांचा मृत्यू हा ना कोणत्या न्हाव्याने मा-, ना-, महाराजांचा खून केलेला आहे, नाही त्यांच्या मंत्रिमंडळातील लोकांनी, नाही सोयराबाईंनी त्यांना विष दिलेलं आहे. की तिला गोमुखी दरवाजा हा ओळखू येत नाही. म्हणजेच जय शिवराय मित्रांनो, मी Sushil Kailas Ganore, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब मंचावरती. मित्रांनो, आज आपण सातमाळ डोंगर रांगेतील जो किल्ला आहे rajdher fort, राजधेर किल्ला, या गडाच्या पाऊल खुणा बघण्यासाठी आलेले. या गडाची मोहीम आज आपण घेतली आहे. चांदवडपासून जवळपास दहा किलोमीटर अंतरावर हा किल्ला स्थायिक आहे. राजधेर वाडीत यायचं आहे तुम्हाला. राजधेर वाडीत आल्यानंतर तुम्ही या किल्ल्याची जी सुरुवात आहे ती करू शकता, चढाई सुरू करू शकता. याच किल्ल्याच्या शेजारी इंद्रायणी किल्लासुद्धा आहे आणि त्या साईडनी कोलदेर कोलदेर किल्ला आहे. पहिल्यांदा आज आपण राजधेर किल्ल्यावर जाणार आहोत. राजधेर किल्ला हा यादव काळातील किल्ला आहे, म्हणजे बाराशे सोळा सतरा सालात यादवांचं या किल्ल्यावरती राज्य होतं. त्यानंतर या किल्ल्यावरती अल्लाउद्दीन खिलजी, फारुखी, त्यानंतर मराठे म्हणजेच आपले राजेंचं राज्य होतं सोळाव्या शतकामध्ये. त्यानंतर आपले पेशव्यांनीसुद्धा या किल्ल्यावरती राज्य केलेलं आहे. पेशव्यांनंतर इंग्रजांचं राज्य या किल्ल्यावरती होतं. त्यान त्यांनी अठराशे अठरामध्ये हा किल्ला घेतला आणि त्यांनी ज्यावेळेस हा किल्ला घेतला तर या किल्ल्याच्या ज्या पायऱ्या आहे त्या पूर्णपणे त्यांनी फोडून टाकल्या. या किल्ल्यावर जाण्यासाठी पायऱ्याच राय ठेवल्या नाही त्यांनी. अशा प्रकारे या किल्ल्याचा इतिहास आहे. आज आपल्याबरोबर जे आलेले ट्रेकर आहे कोणीच नाही. <laughs> आज आपण एकटं या किल्ल्याची जी मोहीम आहे ती एकटं आपणच करतोय, म्हणजे मी आणि तुम्ही. चला तर मग आज आपण या किल्ल्यावर जाऊया, या किल्ल्याच्या सर्व पाऊल खुणा बघूया, इतिहास काय आहे. बऱ्यापैकी आज मी थोडंसं वादग्रस्त इतिहासाला सुद्धा हात घालण्याचा प्रयत्न करणार आहे. चला मग चालू यावरती. मित्रांनो, मागच्या वेळेस आपण सैलबारी डौलबारीतील किल्ला साल्हेरची मोहीम घेतली होती. त्यावेळेस आपले ट्रेकर पण बरोबर होते आपले, पण आज आपण एकटा ट्रेक करतोय, म्हणजे तुमच्यासोबत मी एकटा नाही म्हणता येणार, तुम्ही पण आहात माझ्यासोबत. तर आपण यावेळेस दोघंच जण ट्रेक करतोय, तुम्ही आणि मी, ना कोणी नाही आपल्याबरोबर ट्रेकर आहे. मित्रांनो, हा जो या ह्या वेळेचा जो आपण ह्या वेळेची जी मोहीम निवडली आहे राजधेर किल्ल्याची, थोडेसे शब्दांमध्ये थोडेसे प्रॉब्लेम होत आहे, थोडेसे चेंजेस केल्यामुळं पहिले वेगळे होते, आता वेगळे, तर थोडंसं सांभाळून घ्या. ह्या वेळेची जी मोहीम घेतोय आपण, राजधेर किल्ल्याची मोहीम हाती घेतलेली आहे. राजधेर किल्ला हा समुद्र सपाटीपासून चार हजार चारशे दहा मीटर सॉरी दहा फूट इतका उंच आहे. म्हणजे साल्हेर किल्ल्याच्या खालोखाल याचा नंबर लागत असेल मे बी पाच हजार फुटापर्यंत साल्हेर किल्ला आहे आणि हा चार हजार चारशे दहा फूट. याची बेस बेसपासून जी उंची आहे तीन हजार तीनशे फूट आहे. मित्रांनो, या किल्ल्यावर ज्याप्रमाणे मी तुम्हाला पहिले सांगितले की यादवांचं राज्य, अल्लाउद्दीन खिलजीचं राज्य, त्यानंतर फारुकी, मराठे, पेशवे, इंग्रज एवढ्यांनी या किल्ल्यावरती राज्य केलेलं आहे. विचार करू शकता हा किल्ला किती जुना असेल. म्हणजे माझ्या अंदाजे यादवांनीच हा किल्ला कदाचित बांधलेला असेल, कारण पहिलं राज्य यादवांचं होतं. बाराशे सोळा बाराशे सतरा या कालखंडात यादवांनी या किल्ल्यावरती राज्य केलेलं आहे. मित्रांनो, मागच्या बाजूला जर तुम्ही बघत असाल, मुद्दामीन मी हा कॅमेरा असा ठेवलेला आहे, हा आहे इंद्रायणी फोर्ट. आपण आज करतोय राजधेर फोर्टची मोहीम हाती घेतलेली आहे. या किल्ल्याची पण आपण मोहीम घेणार आहोत. थोडंसं थांबूया. पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीमध्ये कदाचित योग आला तर राजगड आणि तोरणागड इकडे जाण्याचे योग येण्याची दाट शक्यता आहे. <laughs> जर गेलोच तर नक्कीच मी ब्लॉग टाकण्याचा टाकणार आहे, टाकेनच जर जा गेलो तर. चला तर मग आता आपण पुढे चालूया. या किल्ल्यावरती जायचं आहे. थोडंसं प्रॉब्लेमॅटिक आहे या गडावर येणं. राजधेरवाडीत या. राजधेरवाडीत येताना कुठल्याही प्रकारे मॅपच्या भरोश्यावर बसू नका. स्ट्रेट राजधेरवाडी विचारत विचारत या, माहीत नसेल तर. राजधेरवाडीत आल्यानंतर थोडंसं तुम्हाला फिरून यायचं आहे. पाट दोन ते तीन तीन पठारं जवळपास तुम्हाला क्रॉस करायचे. पहिल्यांदा मी आता फर्स्ट पठारावरती आहे, पुढच्या बाजूला जाणार आणि त्याच्या मागच्या बाजूनी वरती जायचे. अशा पद्धतीने थोडंसं फिरून रस्ता आहे. चार हजार चारशे फूट म्हणजे थोडंसं जास्तच होतं, तर थोडं लवकर सुरुवात करा. मी साडेतीन वाजता चालू करतोय, <laughs> दुपारी साडेतीन वाजता घरचे सगळे कामं उठून आटपून आणि नंतर या किल्ल्यावरती आलो. चलो चलते अभी ऊपर.
मित्रांनो, मागच्या बाजूला इकडे खालच्या बाजूला राजधेरवाडी गाव आहे. इकडून आपण इकडच्या बाजूने आलो आहे या साईडने. तिकडनं आल्यानंतर इथनं वरती जायचं आहे आपल्याला या पठारावरती. या पठारावरती गेल्यानंतर पुढे या पठारावरती इकडच्या आणि तिथून पुढे इकडे या माचीवरती माचीवरती गेल्यानंतर वरती आपल्याला बालेकिल्ल्यावरती जायचं आहे इकडे या साईडला. चला चालूया आपण. मित्रांनो, आपण जवळपास दुसऱ्या पठारावर येते आता. हे आहे आपलं दुसरं पठार. मागच्या बाजूला जर बघितलं तर हे तिसरं पठार आहे जे आपल्याला आता वरती चढून जायचं आहे. त्याच्यानंतर माची लागेल, माचीनंतर वरती हा आपला rajdher fort. हे अशा पद्धतीने आपल्याला ट्रेक करायचं आहे. मागचं पहिलं पठार हे दुसरं पठार आहे, आता अजून तिसरं पठार आपल्याला चढून जायचं आहे. चला चालूया पुढे. मित्रांनो, रस्ता जर समजत नसेल तर मा खालच्या बाजूने आल्यानंतर वाटेत हे एक तळं लागतं. आता कोरडं आहे पूर्णपणे, पण ही एक खूण समजू शकता तुम्ही की आपल्याला वर जाताना जर अडचण येत असेल या पठारावर जाताना, हे मागच्या साईडला जर दिसत असेल या पठारावर जाताना पहिल्यांदा आपल्याला तळं लागतं. म्हणजे दुसरे पहिलं पठार क्रॉस करून दुसऱ्या पठारावर आलं की हे तळं लागतं. या तळ्यापासून आपण वर जाऊ शकतो. चला पुढं चालूया. आता आपण तिसरं प्रा पठार क्रॉस करणार आहोत. अशा पद्धतीने मित्रांनो आपण गडमाथ्यावरती म्हणजे गडाच्या चढताना तिसरं पठार जे लागतं तिथं आलो आहे. खूप ड्राय एरिया आहे सध्या. पावसाळ्यात हे खूपच खुलून निघत असेल. आपण पावसाळ्यात सातमाळातील बऱ्याचशा किल्ल्यांचे जे मोहीम आहे ते घेणार आहोत. आत्ता सध्या तरी आपण राजधेरचं लक्ष केंद्रित करूया. पुढच्या बाजूला आता आपल्याला इकडे जायचं आहे. मागच्या बाजूला जर दिसत असेल आपल्याला इथं जायचं आहे. तिथं जाऊन पुढच्या बाजूने तिथं पायऱ्या बनवलेल्या आहे पुरातत्व विभागाने, पायऱ्या बनवलेल्या आहे, लोखंडी पायऱ्या आहेत त्या, त्या चढून आणि कातळातल्या पायऱ्यांनी वरती जायचे. त्यानंतर आपण गडमाचीवरती पोहोचू. गडमाचीवरती पोहोचल्यानंतर पुढच्या बाजूने आपल्याला बालेकिल्ल्यावर जायचं आहे. वरती गेल्यानंतर आपल्याला पाण्याची टाकी, शिव शिवलिंगसुद्धा बघायला मिळतं. त्याच्यानंतर एक तळं आहे. अशा पद्धतीने काही गडाचे अवशेष आहे, राजवाड्याचे अवशेष आहे. अशा पद्धतीने बऱ्याचशा गोष्टी आहे ज्या आपल्याला वरती बघायला मिळणार आहे. आणि एक विशेष करून मी महाराजांविषयी थोडीशी माहिती देऊ इच्छितो की महाराजांच्या मृत्यूविषयी खूप काही वेगवेगळ्या भ्रामक कल्पना फ पसरवतात, त्याविषयी मी थोडंसं सांगणार आहे. आपण वर जाऊया, पहिल्यांदा गडाचे जे मोहीम आहे ती आठवूया आणि नंतर या विषयाला सुद्धा हात घालण्याचा प्रयत्न करूया. चला चालूया पुढे. मित्रांनो, मागच्या बाजूला जर तुम्ही बघू शकत असाल तर इथे ही गुहा दिसते. गुहा म्हणजे थोडक्यात जनावरे बांधण्यासाठी ही जागा तयार केलेली असेल. जागेच्या ठेवणीहून तरी तेच वाटतं. आता आपण वरती जाऊया. वरच्या बाजूला जर आपल्याला मागच्या बाजूला दिसत असेल तर मी जे तुम्हाला बोललो होतो की अठराशे अठरामध्ये इंग्रज काळात त्यांनी या गडाच्या पूर्ण पायऱ्या खोदून काढल्या होत्या. इंग्रजांची एक पद्धत होती, गड ताब्यात आला की त्या गडाच्या पायऱ्या पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकायच्या, जेणेकरून तो गड जर दुसऱ्याच्या ताब्यात जरी गेला तर त्याच्या पायऱ्या नसल्यामुळे तो यूज करता येऊ नये. अठराशे अठरामध्ये त्यांनी याही गडाच्या पायऱ्या पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकल्या होत्या. माझ्या मागच्या बाजूला दिसत असेल तर आता पुरातत्व विभागाने या नवीन पायऱ्या म्हणजे लोखंडी पायऱ्या बनवलेल्या आहे. या लोखंडी पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला कातळातील पायऱ्या लागतील. चला आता चालूया पुढे, आपण पुढे जाऊया. मित्रांनो, साल्हेर किल्ल्याचा जर तुम्ही व्हिडिओ बघितलेला असेल, जर नसेल बघितला तर आय बटनमध्ये आपण प्रेस करून त्या व्हिडिओ तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. साल्हेर किल्ल्याची मोहीम आपण केली होती मा दोन संडेपूर्वी. आता या किल्ल्यावर जे आलेलो आहे साल्हेर किल्ल्याप्रमाणेच तिथे ज्या प्रप ज्या प्रकारे गोमुखी दरवाजा होता या किल्ल्यालासुद्धा त्याच प्रकारे गोमुखी दरवाजा आहे. आता या पायऱ्या ज्या मी ती जिथे बसलेलो आहे त्या पायऱ्या चढून गेल्यानंतर त्या दरवाजातनं वरती एंट्री करायची आहे. गोमुखी दरवाजाचं एक वैशिष्ट्य असं आहे की या गडावर कोणत्याही गडाला जर गोमुखी दरवाजा असेल तर आपण लांबून तो ओळखूच शकत नाही. म्हणजे जर नवीन कोणी येत असेल तर त्या व्यक्तीला गोमुखी दरवाजा हा ओळखू येत नाही. म्हणजेच त्या काळामध्ये महाराजांनी जे म्हणजे या किल्ल्याची ज्यांनी पण स्थापना केली असेल तर त्यांनी ही आयडिया याच्यासाठी केली होती की जर कोणी शत्रू जर आपल्या किल्ल्यावर आक्रमण करत असेल तर त्या शत्रूला किल्ल्याची किल्ल्यावर येण्यासाठी जो दरवाजा आहे तो दिसलाच नाही पाहिजे, अशा पद्धतीने या दरवाजाची रचना केलेली होती. आता आपण वर जाऊया, वरती ज्या गडाच्या पाऊलखुणा आहे त्या बघण्याचा प्रयत्न करूया. चला. या पद्धतीने मित्रांनो आपण मागच्या बाजूने या कातळातील पायऱ्या बघू शकतो. माग मागच्या बाजूला एक विश्रामासाठी म्हणजे सैनिकांच्या बसण्यासाठी वगैरे इथे लक्ष ठेवण्यासाठी एक गुहासुद्धा आहे. मागच्या बाजूला या पूर्ण कातळातल्या पायऱ्या आहे, या पायऱ्यांनी वर जाऊया. आता आपण गोमुखी दरवाजात आहोत. लांबनं बघितलं तर गोमुखी दरवाजा ओळखू सुद्धा येत नाही. चला पुढे चालूया. मित्रांनो, माझ्या मागच्या बाजूला जर बघत असाल तर हे धान्य कोठार आहे या गडावरती. पूर्ण चांगल्या सुअवस्थेत आहे. कदाचित नाईट ट्रेकिंगसाठी जर आलं कोणी तर इथं राहण्यासाठी सुद्धा यूज करत असतील आत्ताच्या काळामध्ये. त्या काळामध्ये या जागेचं धान्य कोठार म्हणून वापर केला जात असेल. मागच्या बाजूला एक वाडा आहे, आपण जर बघू शकत असाल तर थोडंसं लांब लांब आहे तो इथून. मी तिथं जाणार नाही आहे कारण आपल्याला बराचसा वेळ झालेला आहे. साडेतीन वाजता आपण या गडावर मोहीम सुरू केली होती. आत्ता जवळपास साडेचार वाजून गेलेले. खाली कातळ पायऱ्यांपाशी दोघंजणं बसलेले होते. तर या गडावरती आपले जे जंगली प्राणी म्हणजे वाघ, बिबटे वगैरे ते आहेत असं त्यांच्याकडनं कळालं मला. आता आपण गडाच्या माचीवरती पोचलेलो आहे. लवकरात लवकर आपण हा ट्रेक म्हणजेच या गडाची मोहीम पूर्ण करण्याचा प्रयत्न करूया. चला चालूया पुढे. बरंचसं अजून पंधरा वीस मिनटं अंतर आहे. <laughs> थोडीशी भीती वाटते, पण भीती ज्यावेळेस राजांचं नाव आठवतं ना, भीती वगैरे सगळी पडून जाते. जय शिवराय. चला मित्रांनो, इथं आपण आता जे गडमाचीवरती आहे तर इथं अनुक्रमे दोन तळे आपल्याला दिसतात. तळे म्हणजे हे टाके म्हणता येतील. दोन टाके, एका टाक्यात पाणी आहे, दुसरं टाकं पूर्णपणे कोरडं आहे. आता आपण पुढे जाऊया. पुढच्या बाजूला अजून एक तिसरं टाकं लागतं, हे आपण बघू शकतो. त्याच्यात पण प्रा पाणी आहे. आता आपण पुढच्या बाजूला जायचं आहे बालेकिल्ल्याच्या साईडला. चला चालूया.
मित्रांनो, आपण या राजधेर फोर्टच्या म्हणजे राजधेर किल्ल्याच्या मोहिमेत यशस्वीरित्या वरती पोहोचलेलो आहे. हा आहे गडाचा टॉप. मागच्या बाजूला जर बघत असेल तर मी इकडच्या बाजूने आलेलो आहे. या गडावरनं सुद्धा आपल्याला बरेचसे किल्ले दिक दिसतात. मागच्या साईडला हा आहे इंद्रायणी फोर्ट, इकडं कोळदेर आहे, मागच्या बाजूला धुकं आहे, नाहीतर इथं तो आपला पहिला जो मी व्हिडिओ टाकला होता मुल्हेर फोर्ट, हारगड, मोरागड ते आहे. त्याच्या मागच्या बाजूला साल्हेर, इकडच्या बाजूला मांगी तुंगी असे किल्ले आहे इथं. पण हे आता धुक्यामुळं दिसत नाही आहे. आता आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. पुढच्या बाजूला थोडेसे पडलेल्या अवस्थेत गडाचे अवशेष पण आहे, ते बघूया आणि रिटर्नच्या मार्गाला निघूया. चलो चलते. मित्रांनो, जर माझ्या मागच्या बाजूला जर बघत असाल तुम्ही तर इथं पडक्या अवस्थेत काही वाड्याचे अवशेष आहेत. हे कदाचित राहण्याचंच ठिकाण असेल. बरेचसा एकदम मोकळा परिसर आहे इथं. गडमाथ्यावरती आपण बाल्या किल्ल्यावरती आहोत. ही भिंत इथं दिसते अजून पण काही थोड्याशा अंशी चांगली आहे, टिकेल ती. आपण बरेचसे अवशेष हे मिटलेले आहे, आपण बघू शकतो. इथे सुद्धा हे दगड अजून आहेत. चांगलं वाटतं. अशा प्रकारे जर या दगडांना स्पर्श केला तर राजांच्या पायांना स्पर्श केल्यासारखं वाटतं. एक दर्शन घेण्याचा, राजांच्या पायावर डोकं ठेवून ठेवून दर्शन घेण्याचा अनुभव येतो. आता आपण गड उतार होण्यासाठी सुरुवात करणार आहोत. ही गोष्ट मी खास जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सांगू इच्छितो. मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या पद्धतीने महाराजांनी मैदानी लढाया जिंकल्या होत्या त्याच पद्धतीने महाराजांच्या मृत्यूविषयी मी आज थोड्याशा गोष्टी आपल्याबरोबर शेअर करू इच्छितो. अरे दोन रुपये घेऊन तुम्ही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीत जे शिक्षण घेतात आणि त्यात युनिव्हर्सिटीमध्ये फालतूचे मेसेज याच्यापर्यंत त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात आणि समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, तुमच्यासाठी ही गोष्ट आहे. अरे महाराजांचा मृत्यू हा ना कोणत्या न्हाव्याने मा ना महाराजांचा खून केलेला आहे, नाही त्यांच्या मंत्रिमंडळातील लोकांनी, नाही सोयराबाईंनी त्यांना विष दिलेलं आहे की ना कोणत्या मंत्र्याने त्यांना विष दिलेला आहे. महाराजांचा मृत्यू हा नैसर्गिक होता. आत्ता एकोणाविसाव्या शतकामधील ज्या बखरी आहेत त्यामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की सोयराबाईंनी महाराजांना विष देऊन महाराजांचा खून केलेला आहे. तर ही गोष्ट साफ चुकीची आहे. मी मागे एका मालिकेत सुद्धा बघितलेलं होतं की त्यांनी सोयराबाईंनी महाराजांना विष प्राशन करून आणि त्यांची हत्या केलेली आहे असं दाखवलेलं आहे. तर हे साफ चुकीचं आहे.
साफ चुकीचं आहे. महाराजांची हत्या नाही तर महाराजांना मरण हे नैसर्गिक आलेलं आहे. अरे रवींद्रनाथ टागोरांनी सुद्धा राष्ट्रगीतात जे म्हटलेलं आहे ते मराठा म्हटलेलं आहे, महाराष्ट्र नाही. मराठा म्हणजे काय तर अठरा पगड जमाती जाती जमाती म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्र हा मराठ्यांवर अवलंबून आहे, म्हणजेच सर्व जाती धर्म एकत्र येऊन आणि महाराष्ट्र चालवला जातो. अशा पद्धतीने रवींद्रनाथ टागोरांनी सुद्धा या राष्ट्रगीतात म्हटलेलं आहे. आणि तुम्ही दोन रुपये घेऊन दोन रुपयावर एक मेसेज अशा पद्धतीने पैसे कमवण्याचा प्रयत्न करतात. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. महाराष्ट्र महाराष्ट्रात राहून महाराजांविषयी असे वाईट वाईट मेसेज फॉरवर्ड करतात. महाराष्ट्र महाराजांची जी तब्येत होती ती खालावली होती. आता महाराजांची तब्येत का खालावली होती? सोळाशे त्रेसष्ट चौसष्टमध्ये महाराजांनी साल्हेर किल्ला घेतला. सोळाशे पासष्टमध्ये मिर्झा राजा हा महाराष्ट्रावर चालून आला. महाराष्ट्रावर चालून आल्यानंतर महाराजांना स्वराज्याचे तेवीस किल्ले मिर्झा राजाला तहामध्ये द्यावे लागले आणि महाराजांना आग्र्याला जावे लागले. या आग्रा भेटीमध्ये महाराजांना नजरकैदेत टाकण्यात आलं आणि महाराज त्या काळी वर्षभर तिथे म नजरकैदेत होते. महाराज ज्यावेळेस आग्र्याहून सुटून सोळाशे सदुसष्टमध्ये राजगडावर आले तर त्यानंतर महाराजांची प्रकृती ही तीन ते चार वर्ष जवळपास खराब होती. महाराजांची प्रकृती खराब असल्यामुळे या तीन चार वर्षामध्ये महाराजांनी कुठलेही काम केलं नाही, कुठल्याही प्रकारे कुठलीही गोष्ट केलेली नाही आहे. आराम करण्याचा पूर्णपणे त्यांना सल्ला होता. त्यानंतर सोळाशे एकाहत्तरमध्ये पहिल्यांदा महाराजांनी साल्हेर किल्ल्यावर परत एकदा ल लढाई गेली. महाराजांनी त्या काळात मी तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलेलं होतं, सूर्याजी काकडे, मोरोजी पिंगळे, प्रतापराव सरनाईक यांनी या किल्ल्यावर हल्ला करून मैदानी लढाई जिंकून आणि साल्हेर किल्ला घेतलेला होता. साल्हेर किल्ला घेतल्यानंतर इतिहासात असं लिहून ठेवलेलं आहे की या नंतरच्या आठ वर्षामध्ये महाराजांनी साल्हेरपासून तर जिंजीपर्यंत म्हणजे कर्नाटकातील जिंजी इथपर्यंतचे सगळे किल्ले जिंकले होते. म्हणजे ज्या महाराजांकडं साल्हेर किल्ला जिंकला त्यावेळेस आठ किल्ले होते, ज्यावेळेस जिंजी जिंकला त्यावेळेस टोटल दोनशे साठ किल्ले महाराजांकडे होते. अशा पद्धतीने महाराजांनी या आठ वर्षांमध्ये पूर्णपणे जी घोडदौड केलेली होती या घोडदौडीचा महाराजांच्या तब्येतीवर सुद्धा पूर्ण असर झालेला होता. या काळात महाराजांचा पूर्ण जो संपर्क होता या घोडां घोड्यांशी होता. या घोड्यांच्या संपर्कामुळे महाराजांना जो ब्लड ब्लड लेक्स असा नावाचा जो रोग आहे तो बहुतेक झालेला होता. त्या रोगामुळे महाराजांना, हा रोग म्हणजे एक ब्लड कॅन्सर वगैरे नसेल नसून हा जे किटाणू घोड्यांकडनं जे किटाणू आपल्या रक्त श्वासाद्वारे शरीरात प्रवेश करतात त्यामुळे आपली जी प्रकृती आहे ती खालावत चालते आणि त्यानंतर रोगी हा दगावतो. अशा पद्धतीने महाराजांना तो रोग लागलेला असेल असेल म्हणजे होता असं काही कागदपत्रांमध्ये आहे. ब्रिटिशांनी सुद्धा लिहून ठेवलेलं आहे अँथ्रॅक्स नावाचा जो रोग आहे तो महाराजांना झाला आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावरती या धन्या आपल्या धन्याने आपला देह ठेवला होता. अजून पण सांगतो की महाराजांविषयी चुकीच्या माहित्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका. मी कळकळीने आपल्या सर्व जे महाराजांचे महाराजांना मानणारे आहे, जे महाराजांची माहिती इतरांपर्यंत पोहोचवतात, महाराजांची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतात, त्यांनी हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण ही माहिती मिळेल. महाराजांचं मरण हे कोणत्याही प्रकारे खून करून विषप्राशन करून वगैरे झालेला नाही आहे, तर तो मृत्यू हा फक्त आणि फक्त आपल्या घोड्यांच्या संपर्कात राहून झालेल्या रोगामुळं झालेला होता असं बखरकाराने, म्हणजे सभासद बखर जर तुम्ही वाचाल तर त्यामध्ये सुद्धा ही गोष्ट नमूद केलेली आहे, जरूर वाचा तुम्ही. आत्ताच्या सो एकोणाविसाव्या शतकामध्ये या ज्या बखरी लिहिलेल्या आहे त्यांनी त्या बखरीमध्ये लिहिलेलं आहे की महाराजांना विषप्राशन करून मारलेलं आहे. चुकीचं आहे हे. सभासद बखर एकदा वाचा, जी सोळाव्या सोळाशे नव्वद ते शहाण्णवच्या दरम्यान प्रकाशित केलेली आहे, जी महाराजांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झालेली आहे, ती नक्की वाचा. माहिती जर आवडली असेल मित्रांनो तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. चला गड उतार होऊया.